श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे यासाठी आले या सर यांची भेट घेण्यासाठी आली आम्हाला त्यांना अशी विनंती करायची ह्या ज्या घटना नेहमी घडत असतात किंवा काल पाठवाची घडली या अनुषंगाने आज आम्ही कडकडीत गाव बंद ठेवलेले हो आहे आणि ज्या त्यामध्ये जो कोण असेल त्याच्या मुळाशी जाऊन त्याला कडक शासन झालं पाहिजे हे आमचं म्हणणं आहे आणि तुम्ही अख्ख्या गावाने आज कडकडीत अत्यावश्यक शॉब मिळून अख्ख्या गावाने सगळे व्यवसाय बंद ठेवून कडकडी कर बंद केला आम्हाला खूप सपोर्ट केला आणि तुम्ही पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तुम्ही सगळ्या तुमच्या सगळ्या टीमनी खूप मोठं सहकार्य केले डी एस पी होते तुमचे बाकीचे सगळे लोक होते तुम्ही सगळ्यांनी खूप सपोर्ट केला त्याबद्दल आम्ही तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि ह्या मुळाशी जाऊन ते कोण आहेत ते दोषी आणि त्यांना कडक जास्तीत जास्त कडक शासन कसं होईल आणि ते त्यांना कडक शासन झाले हो गावात त्याची पण शांतता नादेल असं आम्हाला मनापासून वाटते आणि आमच्या जर कोणी काही दोषी असेल आम्ही कायदा सोडून चुकीचं वागत असेल तर आम्हालाही कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही ते नाही आणि आम्ही पण नाही पण जो कोण दोषी असेल त्याच्यावर निश्चित कायद्याने ऍक्शन तुम्ही घ्या या अशी आम्हाला अशी आमची तुम्हाला नव्हे विनंती असेल आपल्या भावना जे आहेत ते आपण सनदशीर कायदेशीर मार्गाने शांततेच्या मार्गाने व्यक्त केलेलं आहे शासन आपल्या भावनांची निश्चितपणे दखल घेणार आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने या सदर पुण्याच्या मुळाशी जाऊन जे आरोपी आहेत या घटनेमध्ये त्यांना आम्ही शासन करू असे शासनाच्या वतीने मी आपल्याला ॲक्शन धन्यवाद